हा बघा, हा याला वाळा साप असे म्हणतात आणि याची लांबी साधारणपणे 10 ते 15 सेंटीमीटर एवढीच राहते आणि हे बिनविषारी सापामध्ये असतो. हा पावसाळ्याच्या दरम्यान आपल्या घरामध्ये सुद्धा निघतात किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला हे राहतात. हे बिनविषारी साप आहेत आणि हे कुणालाही त्रास देत नाहीत. अशा सापांना न मारता आपण सरळ एक काम करायचं, अशा सापांना एखाद्या डब्यात पकडायचं आणि दूर नेऊन टाकायचं, त्याला न मारता. हे एक निसर्गामधलं फार सुंदर असं एक साप आहे हा आणि हा अत्यंत छोटा, सर्वात लहान साप, याला वाडा साप असे म्हणतात. याला कृपया मारू नका. अतिशय सुंदर हा साप दिसतो, छान आहे बघायला, पण याला न मारता याला आपण पकडून बाहेर सोडून द्यायचं.